हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज एक प्रश्न घेऊया आणि ते प्रश्नाचं उत्तर तुम्ही एकदा तुम्हाला समजलं का नाही, आयुष्यात कधीच तुम्हाला दुःख होणार नाही, राग येणार नाही, डिप्रेशन येणार नाही, काहीही येणार नाही. तर मी तुम्हाला आज सांगणार आहे. ते ह्या व्ही एस पी ताईंचा प्रश्न आहे. ताई, मी फ्लॅट ओनर आहे, पण माझ्या समोरच्या घरात भाडेकरू आहे, पण ती बाई भंगार आहे. बाहेरचे पुरुष घरात घेते. मालकाला सांगितले तर तो म्हणतो ती खूप चांगली बाई आहे. मालक म्हणतो दरवाजा लावून घ्या आणि तुम्ही दुर्लक्ष करा. मला खूप त्रास होतो, काय करावे? घर सोडणे शक्य नाही. मी का दार लावून घाबरून बसावे? हे बघा, हा त्यांचा प्रश्न आहे. आता हा प्रश्न त्यांचा का त्यांना हा प्रॉब्लेम वाटतो, ह्याचं मूळ कारण आपण जाणून घेतलं का नाही, आपले सगळं आयुष्य एकदम सोपं जाणार आहे. आपल्या सर्वांनाच असं घडते. ताई, तुम्ही म्हणता तर बरोबर आहे. हे पन्नास वर्षापूर्वीची मी पण तुमच्याशी अगदी शंभर टक्के सहमत झाले असते. मी पण असंच म्हटलं असतं, मी काय करू, मी का अमुक करू, मी अगदी तुमच्यासारखंच वागले असते, तुमच्यासारखंच बोलले असते पन्नास वर्षापूर्वीची. पण आत्ता अनुभवानं आणि जरा अभ्यासानं आणि वयानं खूप काही कळल्यामुळे मी आज तुम्हाला अतिशय आयुष्याचं अगदी काय म्हणू सूत्र तुम्हाला सांगते. आपण दुःखी का होतो आज? आता तुम्हाला का वाईट वाटते? तुमची काय अपेक्षा आहे? तुमची तुमची अपेक्षा आहे तुम्ही वागता तसं व्यवस्थितपणे तिनंही वागावं, बरोबर आहे, मी मला पण मान्य आहे. पण हे बघा, आपण वागायचं आपल्या हातात आहे. आपले संस्कार, आपल्याला काय शिकवलंय आपल्या आईवडिलांनी, किंवा आपलं सेल्फ बिलीफ, कुठलं चांगलं, कसं वागायचं, काय बरोबर, हे तत्व जी काही आहे ती आपली आहेत. समोरच्या माणसाची तत्व वेगळी असतील, त्या बाईला ती करते ते काही चूक वाटणार नाही.
का म्हणजे तिचं लहानपण तसं गेलं असेल. अहो, मध्यंतरी मी एक पुस्तक वाचताना वाचलं होतं, एक बाई त्या वेश्यावस्तीतले मुलांसाठी काम करतात, त्यांच्यासाठी खूप सगळं करतात. त्या त्या सांगत होत्या ते वेश्यावस्तीतले मुलांचे खेळ सुद्धा वेगळे आहेत, आपल्या मुलांसारखे खेळ नाही. जे काही ते बघतात ना ते खेळ त्यांचे असतात. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, आपण जिथे मोठं होतो आपले संस्कार आपल्या ह्याच्याप्रमाणे आपण वागतो, सगळं फॉलो करतो, बरोबर आहे. आणि आपली अपेक्षा असते समोरचे व्यक्तीनं पण तसंच वागावं. का म्हणजे आपल्याला बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे नाही हे, पण समोरच्या व्यक्तीला त्याची जाण आहे का? नाही. त्या व्यक्तीला वाटते ती वागते तर बरोबर आहे. त्यामुळे तुम्ही बिलकुल हे गोष्टीसाठी दुःख करून त्रास करून घेऊन काय होणार? स्वतःला त्रास होणार, तिला काही काडीचा फरक पडणार नाही, पण तुम्हाला मनाला त्रास होणार अतिशय. मी का दार लावून बसू, मी का हे करू, मी का घाबरून बसू, हे तुम्हाला वाटते. ह्याचा त्रास कोणाला? त्या बाईला त्रास होणार का? नाहीये. ती उलट तिला वाटते ती वागते तर बरोबर आहे, ती ते त्याची आनंदी आहे. पण आपल्याला तर पटत नाहीये, म्हणून आपल्याला वाटते तिनं असं. आणि तुम्ही ती भाडेकरू आहे म्हणता, तिच्या मालकाला सांगितलं तरी तो पण म्हणतो ती बाई छान आहे, चांगली आहे. आता पुढे काही बोलणार आपण? मग आपण आपल्याला योग्य वाटते तसं वागायचं. रोज भांडणं करून, रोज हे करून कोणालाही त्याचं चांगलं होणार आहे का? आपल्याला म्हणून त्रासच होतो का नाही भांडलं तर? नाही, आपल्यालाही त्रास होतो भांडून. त्यामुळे भांडून काही प्रश्न सुटत नाही. त्यामुळे आपले सगळे प्रॉब्लेमचं मूळ कारण काय माहिती आहे का? आपल्याला वाटते समोरचे व्यक्तीना मला पाहिजे तसं त्यांना वागायला पाहिजे. प्रत्येकाला वाटते हे. इवन नवरा बायको असेल, मुलं असतील, आपण मुलांवर रागवतो. इवन नवरा बायको एक एकमेकांवर रागवतात, भांडतात. त्यांचं काय म्हणणं असते, मी म्हणतो हे बरोबर आहे, तू पण असं वागायला पाहिजेस.
बरोबर आहे? म्हणजे भांडणाचं म्हणा, दुःखाचं म्हणा, मूळ कारण काय आहे? आपण दुसऱ्याला आहे तसं एक्सेप्ट करत नाही. आपल्याला वाटते मी म्हणतो तसं किंवा मी वागते तसं त्यांना वागायला पाहिजे, हे प्रत्येकाला वाटते. तसं समोरच्या व्यक्तीलाही तसंच वाटत असणार. त्यामुळे आपलं सर्व दुःख का नाही, का आपण दुःखी होतो? म्हणजे आपले मनाप्रमाणे समोरचा वागत नाही. समोरचा म्हणजे कोणी, तर मुलं असतील. आता कित्येक वेळेला काही आई बाबा असे असतात, त्यांना वाटते मी डॉक्टर आहे, माझ्या मुलांनी डॉक्टर व्हावं, आणि मुलांना आवड नसते, मुलं डॉक्टर होत नाही, दुसरं काहीतरी होतात. हं मग त्यांना दुःख होते. कशामुळे दुःख होते? ते अपेक्षा केली होती माझे अपेक्षेप्रमाणे मुलांनी वागावं. हल्ली नाही बरेच पालक, हल्ली मुलांना पण आपण खूप असं फ्रीडम दिलेलं असते. तुम्हाला आवड आहे तुमचं ह्याच्याप्रमाणे, म्हणजे सायन्स पुढे गेले, माइंड सायन्स पुढे गेले, सायकॉलॉजीवर अभ्यास झालेला आहे त्यामुळे. पण हे सर्व दुःखाचं मेन कारण म्हणजे माझे अपेक्षेप्रमाणे समोरचा वागत नाही. आपण कित्येक वेळा म्हणतो, हा तो रेस्पेक्ट देत नाही, त्याला कसं बोलायचं कळत नाही, अमुक नाही तमुक नाही. म्हणजे काय याचा अर्थ? म्हणजे मला अपेक्षा आहे तशी किंवा त्याचं वागणं तसं नाही आहे माझ्या अपेक्षेप्रमाणे. म्हणजे इथे आपलं माणसांचं काय चुकते, कशासाठी आपण दुःखी होतो? आपल्याला वाटते मी म्हणते तसं समोरचे ना किंवा दुसरे ना, कोणी तर नवरा असू देत, बायको असू देत, मुलं असतील, हां, ते तसं वागावं म्हणून. पण तुम्हाला सांगते, प्रत्येक माणूस हा युनिक असतो. हे असेल काही आपले पूर्वजन्माचं कर्म असेल, संचित कर्म आला असेल, आपण लहानपणीपासून काही आजूबाजूला बघून मोठं झालेलं असू, आपली काही स्वप्न असतील, त्यामुळे प्रत्येक जण हा युनिक असतो. प्रत्येक जण युनिक असतो. प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते, वागणं वेगळं असते. एकेकाला वाटते ओके राग राग करून करून घेतलेला बरोबर वाटते त्यांना. आपल्याला कसं वाटते? मला वाटते कशाला राग करायचा, हेच गोड बोलून सांगितलं की करतात की, मग गोड बोलून सांगूया. म्हणून मी गोड बोलून सांगते तसं समोरचा दुसराही गोड बोलून सांगेल असं नाही. का त्याचं थिंकिंग वेगळं आहे. त्याला वाटते रागवलं मारलं की सुधारतात.
म्हणजे आपले दुःखाचं मूळ कारण आहे मला वाटते तसं समोरचेनं वागावं, तसं त्यानं फॉलो करावं, आणि तसं होत नाही. आपली स्वतःची मुलंसुद्धा आपण म्हणतो तसं वागतील असं नाही. नवरा बायकोचं तरी सोडाच. त्यामुळे ही आपण अपेक्षा ठेवू नये. आपण आपल्या हातात काय आहे, आपले कंट्रोलमध्ये काय आहे. ओके, ती बाई तिला हवं तसं हे करू, आपण काही जगाला बदलू शकत नाही, पण मला मी बदलू शकते, मला मी कंट्रोल करू शकते. ओके, आपण आपलं काय ध्यान, आपलं आवड आहे तेच मन गुंतवायचं, डोक्यातसुद्धा तिचा विचार आणायचा नाही. तुम्ही म्हणता घर बदलणं शक्य नाही, आणि शक्यही नाही तर, आणि बदलून दुसरीकडे गेलात तिथे आणि काही प्रॉब्लेम येऊ शकतील, असं काही नाही आहे. इथे नाही बदललं की तिथे सर्व काही ओके असेल म्हणून, ह्याच्यापेक्षा मोठं काहीतरी तिथे निघेल. त्यामुळे आपण स्वतःला ॲडजस्ट करणं हे स्वतःचे हातात आहे. तुम्हाला तिच्याकडे कोण येते, काय येते, कसं कळते? तुम्ही बघता म्हणून कळते ना. तुम्ही बघूच नका, लक्षात देऊ नका, तुमचं काही देणं घेणं नाही आहे तिकडे. असं वागत जावा ना, मग त्रास कमी होईल. का मी म्हणते म्हणजे आपल्याला त्रास होऊ नये म्हणून आपण कसं वागायचं हे तरी आपल्या हातात आहे. आणि मला वाटते आपले सर्वांचे आयुष्याचे सगळे दुःखाचं मूळ कारण म्हणजे आपण दुसरं समोरचा व्यक्ती त्यानं माझ्यासारखं वागावं असं विचार करतो, आणि असं होत नाही. त्यामुळे आपण स्वतःला कंट्रोल करायचं, स्वतःला हवं तसं स्वतः वागायचं आणि दुसरेचं सोडून द्यायचं. आपलं पटलं की ठीक, नाही त्याचा चेहरासुद्धा डोळ्यासमोर आणायचं नाही. एवढं आपण फॉलो केलं का नाही आयुष्य खूप सोपं जाते. मग तुम्हाला कधी बी पी होणार नाही, शुगर होणार नाही. आता मला बघा, though I have crossed seventy, मला बी पी नाही, शुगर नाही, काहीही नाही. आणि हे मी म्हणते तसं हे काही उपजत आलेलं नाही मला. मी पन्नास वर्षापूर्वी ते आज तुम्ही बोलता तसं बोलले असते.
पण हे सगळं अध्ययनानं, अभ्यासानं, वयानं सगळं शिकवलेलं ज्ञान आहे. म्हणून मला वाटते हे मी माझे बहीण भाऊ सर्वांना देत जावं. जगाला थोडा तरी मी सुखी केले तरी मला खूप काही मिळालं असं मी समजते. अच्छा, have a good day.